ठाण्यातील जांभळी नाका येथे आनंद चॅरीटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते राजन विचारे आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या उत्सवाच्या नवव्या दिवशी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलंय. यावेळी आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर तसेच भाजपाचे आमदार संजय केळकर, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ व अनेक राजकीय पदाधिकारी यांनी उपस्थित राहून दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलंय. सलग नऊ दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून उत्सवाच्या शेवटच्या दिवशी मराठी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा नृत्यविष्कारमय सोहळा किरण वेहले प्रस्तुत रंगात रंगला महाराष्ट्र आमचा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक नृत्यविष्कार सादर करण्यात आले आहेत. तसेच या कार्यक्रमात खास आकर्षक म्हणजे धर्मवीर आनंद दिघे अवतरल्याचं पाहायला मिळालंय. अभिनेता शशिकांत जाधव यांनी हुबेहूब अशी धर्मवीर आनंद दिघे यांची प्रतिमा साकारली. यावेळी अनेक नागरिकांचे अश्रू अनावर झाले. यावेळी दिघे साहेब अमर रहे या भावपूर्ण घोषणाने संपूर्ण वातावरण भावनिक झाल्याचं पाहायला मिळालंय.
आणि त्याच्या सोबतीला हे गाणं सादर करण्यासाठी आमचा अजून एक गायक येतो, ज्या गायकाला आपण जाऊबाई जोरात या कार्यक्रमात गाताना पाहिलेलं आहे.
गेली सतरा वर्ष सातत्याने आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा होतो. आणि चैत्र महिन्याच्या या वासंतिक
महेश काळे यांचे शिष्य सुद्धा आहेत ते आणि या कलांगाने सुद्धा गातात. बऱ्याच वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सेलिब्रिटी इव्हेंटमध्ये आमच्या सगळ्यांना जन्माचं नशीब आपण पाहत असतो.
ह्या जो नवरात्र उत्सव असतो त्यासाठी पहिल्या दिवसापासून आता अष्टमीपर्यंत इथे नवचंडी होम चालू असतो.
जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा. या दोघांकडून आपण हे संगीत ऐकूया.
तसंच आज नवमीच्या दिवशी रामनवमीचा दिवस आहे आणि आज पूर्णाहुती जाऊन या चैत्र नवरात्राची सांगता झालेली आहे. आणि रामनवमीच्या दिवशी आज इकडे संगीताचं रामाचं जे रामायण आहे त्याचं एक कार्यक्रम, मनोरंजनपर कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि गेल्या आठ दिवसापासून इथे संपूर्ण महाराष्ट्रातले जे गुजराती समाज आहे, तसंच कोळी समाज आहे, उत्तर भारतीय समाज आहे, प्रत्येकांचं आपण या समाजातील मान्यवर लोकांचा आपण इकडे सत्कार करतो. तसंच नवदुर्गा नवरत्न पुरस्कारांनी ठाण्यातील ज्या सगळे सन्मानित असे दिग्गज ज्यांचे प्रभूती आहेत आणि आपल्या समाजकार्यामध्ये एक वेगळा ठसा उमटला त्यांचा आपण यथोचित असा सत्कार करतो. अशाप्रमाणे आज रामनवमीच्या दिवशी इथे सर्व जे भाविक येतात भक्तिभावाने त्यांचे सर्वांचे मी इथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट माध्यमातून त्यांना त्यांचे आभार व्यक्त करते. आणि आज हा उत्सव गेले सतरा वर्ष सातत्याने त्याच्या यशाची चढती कमान चाललेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून इथे या भक्तीचा हा भक्तिरस इकडे पाहायला मिळतो या शिवाजी मैदानावर, छत्रपती शिवाजी मैदानावर. आणि अशाप्रमाणे गेले नऊ दिवस या चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो.
हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्यातला आणि खासदार राजन विचारे, नंदिनी वहिनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात, दरवर्षी आम्ही सर्वजण या उत्सवात सहभागी होतो. खूप वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो. तर मला असं वाटतं की देवीने सगळ्यांचं सगळं चांगलं तर करतेच, पण ज्या विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होते आहे, तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा आणि जे करतात ते उत्तम करतात राजनजी विचारे. तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी, त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तु म्हणावं आणि सेवा करून घ्यावी. आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे भोई आहोत, तर आम्हाला खूप आनंद होतो. तर देवीने तथास्तु म्हणावं. तर मी म्हणून म्हटलं ना की एक दिवस नाही, तीनशे पासष्ट दिवस, एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही, तर अहोरात्र मेहनत करणारे, अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हे म्हणजे समाजसेवेचं व्रत घेतलेलं राजनजी विचारे आहे. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे आणि सर्व आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि त्यामुळे शुभेच्छा आहेत त्यांना.
अ, खासदार अ, साहेबांच्या या देवीसाठी आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळचा अनुभव आहे की देवी तुम्हाला नेहमी अ, छान आशीर्वाद देत असते, तथास्तु म्हणत असते. आणि ना त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्यालाच इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ ती देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं. आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघं जण या देवी देवीची ओटी भरायला मी येते आणि दर्शनासाठी.
अ, सर्वप्रथम मी शशिकांत जाधव आणि खास विचारे साहेबांचा मी आभारी आहे. त्यांनी आज हा कार्यक्रम करण्याची संधी दिली आणि मी ढेंगे साहेबांना खूप मानतो, त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि माझं भाग्य की मला त्यांची भूमिका साकारण्यास सौभाग्य मिळालं. आणि या नवरात्र उत्सवामध्ये हीच भावना देवी आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो नवरात्र उत्सवानिमित्त.